पुन्हा एकदा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा जाधववाडीच्या वतीने मी तुम्हा सर्वांचे पुन्हा या जाधववाडी शाळेत हार्दिक हार्दिक स्वागत करते. दरवर्षी सालाबादप्रमाणे कैलासवासी यशवंतराव चव्हाण व्यक्तिमत्व विकास स्पर्धा या आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये, पूर्ण सातारा जिल्ह्यात घेतल्या जातात. त्यामध्ये विविध क्रीडा स्पर्धांचं आयोजन केलेलं असतं. त्याचबरोबर वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, प्रश्नमंजुषा स्पर्धा, बालनाट्य, हस्ताक्षर स्पर्धा अशा अनेक प्रकारच्या स्पर्धांचे आयोजन केंद्रस्तर, तालुका स्तर आणि जिल्हा स्तर या तिन्ही स्तरावर केलं जातं. त्यामध्ये आपल्या जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सहभागी होतात आणि तेथे विद्यार्थ्यांना जे यश मिळतं त्याचा गुणगौरव करणं हे आपलं सर्वांचंच मला वाटतं की कर्तव्य आहे. आणि नेहमीप्रमाणे यावर्षी सुद्धा आपल्या शाळेतील बऱ्याच विद्यार्थ्यांनी या व्यक्तिमत्व विकास स्पर्धांमध्ये भाग घेतलेला होता. त्यामध्ये आपल्या शाळेतील केंद्र स्तरावर यशस्वी झालेले म्हणजे प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळालेले विद्यार्थी, त्याचबरोबर केंद्रावरून सिलेक्शन होऊन जेव्हा पंचायत समिती मान म्हणजे दहिवडी येथे दहिवडी क्रमांक 3 या शाळेत पुन्हा या स्पर्धा घेतल्या जातात, तेथे सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना यश मिळालेलं आहे. तर या सर्व प्रकारच्या स्पर्धांमध्ये यश मिळवलेल्या विद्यार्थ्यांचं आपल्या इथे बक्षीस समारंभ आयोजित केलेला आहे. यासाठी शाळेमध्ये मीटिंग घेतली, त्यामध्ये आम्ही आवाहन केलं होतं की या विद्यार्थ्यांना बक्षिसं देण्यात यावीत. म्हणून या विद्यार्थ्यांसाठी तर मी आता असं बक्षिसासाठी आवाहन केलं होतं तेव्हा मीटिंगमध्ये, तेव्हा आपल्याच गावातील प्रतिष्ठित नागरिक श्री राघू जाधव नाना यांनी या मुलांना या सातही म्हणजे 7 विद्यार्थ्यांचा नंबर आलेला आहे, तर या सातही विद्यार्थ्यांना त्यांनी स्वतःतर्फे हे बक्षीस जाहीर केलेलं आहे. त्यांनी विद्यार्थ्यांना शैक्षणिक कंपास ते देऊ करणार आहेत. तरी मी या विद्यार्थ्यांचा बक्षीस समारंभ आपल्या गावातील प्रतिष्ठित नागरिक त्याचबरोबर सरपंच यांनी समोर यावं आणि या बक्षिसाचं प्रदान करावं असं मी त्यांना विनंती करते. सगळ्यांनीच या. या सहभागी विद्यार्थ्यांचं सुद्धा आपण टाळ्या वाजवून एकदा हार्दिक अभिनंदन करूया. आणि ज्यांना यश संपादन झालेलं आहे त्यांना आपण सर्वांच्या वतीने या शैक्षणिक साहित्याचं वाटप करूया. तर मी प्रथम केंद्र स्तरावरती क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. 100 मीटर धावणे, 200 मीटर धावणे, लंगडी, गोळाफेक, थाळीफेक अशा बऱ्याच इव्हेंटचा स्पर्धा घेतल्या जातात. त्यामध्ये आपला केंद्र स्तरावरती नील वैभव कुलकर्णी याचा 200 मीटर धावण्यामध्ये प्रथम क्रमांकाला आलेला आहे. तर त्यांना त्याच्या बक्षिसाचा स्वीकार करावा अशी मी त्याला विनंती करते आणि सर्वांनी टाळ्या वाजवून त्याचं अभिनंदन करावं.
केंद्रीय स्तरावरती वक्तृत्व स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. यशवंतराव चव्हाण यांच्या जीवनावर आधारित भाषण स्पर्धा असतात. त्यामध्ये आपल्या इयत्ता तिसरीतील प्रतीक्षा अरुण जाधव हिचा तृतीय क्रमांक आलेला आहे. तिनं तिचं बक्षीस स्वीकारावं अशी मी तिला विनंती करते. यानंतर हस्ताक्षर स्पर्धा आणि निबंध स्पर्धा. यामध्ये हस्ताक्षर म्हणजे सुंदर अक्षर आणि निबंध म्हणजे पाठांतर करून एक दोन पानाचा निबंध लिहायचा असतो. यामध्ये दोन्ही स्पर्धेमध्ये उत्कर्षा दत्तात्रय जाधव हिचा हस्ताक्षरमध्ये प्रथम आणि निबंध स्पर्धेत तृतीय क्रमांक आलेला आहे. तिचं सुद्धा शाळेच्या वतीनं आणि सर्वांच्या वतीनं मी हार्दिक आभार अभिनंदन करते. मंजुषा स्पर्धा यामध्ये सर्व विषयांवरील आधारित प्रश्न, त्याचबरोबर जनरल नॉलेज याच्यावर आधारित प्रश्न असतात. यामध्ये आपला केंद्र स्तरावरती प्रथम क्रमांक आला आणि तिथून त्या गटाचं सिलेक्शन होऊन त्या गटाने पुन्हा दहिवडी येथे पुन्हा तेच प्रश्न मंजुषा स्पर्धेत उतरले. तेथे सुद्धा आपल्या विद्यार्थ्यांचा उत्तेजनार्थ म्हणजे चौथा क्रमांक आलेला आहे. तर त्या विद्यार्थ्यांना मी विनंती करते की त्यांनी हे बक्षीस स्वीकारावं. रुद्र हनुमंत जाधव, आकांक्षा भीमराव जाधव आणि प्रतीक्षा अरुण जाधव.